नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. शहादा येथे बिरसा मुंडा चौकाच्या सुशोभीकरणाला सुरुवात, क्रांतीवीर स्मारक बहुउद्देशीय संस्थेचा उपक्रम. शहादा तालुक्यात बिरसा मुंडा स्मारक बहुउद्देशीय संस्थातर्फे त्यांच्या अथक प्रयत्नाने आणि आमदार राजेश पाडवी यांच्या सहकार्याने शहादा चौकाच्या भव्य दिव्य स्मारक शोभीकरणाच्या कामाला सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी संस्थापक तसेच अध्यक्ष कृषी अधिकारी सुनील सुडे यांच्या हस्ते कामाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी उपस्थित संस्थेचे सचिव मनोहर पावरा, विधितज्ञ ॲडव्होकेट चंपालाल भंडारी, संस्थाचे संचालक व उपसरपंच सचिन पावरा, इंजिनियर महेश रावताडे, गगन ठाकरे, आदिवासी टायगर सेनाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष रवींद्र ठाकरे, जय आदिवासी युवा ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष सुनील, सामाजिक कार्यकर्ते संतोष पराडके, भील सेवा विकास मंच राजू सोनवणे, मडगाव सरपंच दिनेश पावरा, चांदशैली संजय पाडवी, संतोष वळवी व रोहनी भंडारी उपस्थित होते. अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हा ऐतिहासिक क्षण, स्वातंत्र्यानंतर तब्बल अठ्ठ्याहत्तर वर्षाचे नंतर बिरसा मुंडा यांच्या एकशे एक्कावन्नव्या जयंतीनिमित्त शहादा चौकात सुशोभीकरण होत असून सर्व आदिवासी समाजात हा अभिमानाचा ऐतिहासिक क्षण आहे. या बांधकामाकरिता दान श्री प्राध्यापक सखाराम मोते यांनी सुद्धा दहा हजार करण्यात आले अशी माहिती मिळालेली आहे. या स्मारक करण्याकरिता सर्व आदिवासी समाज हे आभार व्यक्त करीत आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. शहादा तालुका प्रतिनिधी श्री दिलीप महिरे यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.